अमाय हो का हो निर्मलाबाई, तुम्हाला कधी माहीत पडलं व? जवळ सांगितलं नाही एवढे दिवस पर्यंत, तरी तर म्हणलं हो बापा अशी जर हे असलं तर चार पाच दिवस ठेवते बाई, एवढे दिवस ठेवत नाही. आ आता किती दिवस झाले होते नेऊन आ दवाखान्यात, तरी मला वाटेच बाई काहीतरी असन बाई, काहीतरी असन बाई. आ तसं निघालं नाही पाहिजे म्हणलं. आ मग आता कसं हो मग आता?
काय कसं माय, आता ते जवाई म्हणे ज्योतीला घेऊन मी राहतो म्हणे, तुम्हाला वाटलं तर येऊ येणं जाणं करत जा म्हणे, डब्बा पाणी वा- पाठवत जा म्हणे. आ आता त्याची आईले पाठवलं बाई घरी, आई बाबाले आम्हाले सर्वेले घरी पाठवलं बापा. आ आम्ही दोघं राहतो म्हणे, ज्योतीले म्हणे अजून शक येईन म्हणे, एवढे जण राहू तर आपण. आ असं म्हणे बाई जवाई बी तो. आता एका अर्थानं त्या जवाईचंही बरोबर आहे. हा आता कितीक दिवस ठेवते दवाखान्यात ना कितीक दिवस नाही. नवीन नवीन असं ऐकायला भेटते हो बापा हो. मध्ये तर असं याच्यावानी झाली का नाही चंदा मी, आ रात्रभर मला झोप नाही लागली बिचारे, झोप लागाले. आ सांग आता काय करावं म्हटलं. आता तो आपला सूरज गेला बाई डब्बा घेऊन. मी म्हटलं कौसुबाईले तुम्ही राहू द्या म्हटलं, मीच पाठवतो म्हटलं डब्बा. तर गेला बाई सूरज घेऊन.
काही नाही निर्मलाबाई, काळजी नको करू, सर्व बरोबर होते मग, सर्व होते आता बरोबर. आता का नाही दवाखान्याचं आपल्याला आ- आता आपल्या वेळेची गोष्ट वेगळी होती, आताचे दवाखाने ना बाई लय चांगले आहे. मग लवकरच हे होते बाई, चांगलं होते बाई. आता किती काही मोठा हे असला ना, म्हणजे प्रॉब्लेम असला ना, तरी पण का नाही चांगलं होते बाई. लय सामोर गेली दुनिया अजून, मग सामोर झाले होते होते लेकराचं बरं होईल. तुम्ही पाहिलं का हो लेकराले ठेवल्या कसं आहे हो लेकरू?
माय मोठं साजरा आहे हो, हा मोठं साजरा आहे. जवाईवानी दिसते बाई, पण त्याची आई म्हणते जवाईची कौसुबाई म्हणते ज्योतिवानी आहे, पण मग ज्योतिवानी नाही वाटत मला, जवाईवानीच वाटते चेहरा गिरा त्याचा. हा मस्त दिसते बाई पोरग. हा सर्व बरोबर झालं पाहिजे व चंदा. हा खरंच व, कधी होय न कधी नाही काय माहीत का बिचारे. मला कालपासून ना ऐकलं ना तर असं आता असं काही नाही, साध्या सातव्या महिन्यातली लेकरं राहते व, असं काही नाही राहते. हा आता असं थोडी असते, पळचा होय आपला जमाना. हा गेला बाई तो. हा तेवढे दवाखाने नव्हते, काही नव्हते एवढे, म्हणजे होते पण एवढे बी नव्हते ना चांगले चांगले. आता मशनरी आल्या, हे आल्या, आता सांग बरं काचात ठेवते लेकराले. हा मग किती कमालचीच गोष्ट आहे का नाही. मग आपल्या वेळेस होतं का बाई? आपल्या वेळेस तर साधा दवाखान्याचं हे म्हटलं तर लय मोठी गोष्ट झाली नाही का. मग अं, काय आता माहीत पडन बाई आता जवाई तर म्हणे बाई. हा तुम्ही टेन्शन नका घेऊ म्हणे, होते म्हणे डॉक्टर म्हणते म्हणे का वेळ लागन थोडासा, डॉक्टर म्हणे म्हणते वेळ लागन म्हणे, तुम्ही टेन्शन नका घेऊ म्हणे म्हणे डॉक्टर.
तर काही नाही काही असन ना बाई, पोराचं ठेवाल्या म्हणूनच ठेवलं ना बाई, काचात ठेवाल्या लेकराले व. आ होईन ना बरोबर, वेळ लागत. आ आपण म्हटलं का अब्बीस तर अब्बीस थोडी होणार आहे बाई, नाही का? होईन ना, तेव्हाच ठेवलं ना त्याला एवढे दिवस. होईन होय, टेन्शन नको घेऊ होय.
अहो आई होते बरोबर. अहो मामाच्या मामीला विचारतो का नाही तू? मामीच्या गावले का नाही एक शेजारी नाही का पोरगी होती, हा म्हणजे माझ्यापेक्षा तर मोठीच होती म्हणा, लग्न झालं होतं तिचं वाला, लवकर लग्न केलं होतं अठरा एकोणीस वर्षात तिच्या आईनं. हा बाबा नव्हते तिले, तर आले चांगले पाहुणे देऊन दिले. तर तिचंही नाही का तिले लेकरू झालं ना, पोरगी झाली होती, तिचंही असंच गेलतं, नाकातोंडात पाणीच गेलतं. तर नाही का तिले दवाखान्यात सगळेजण म्हणे असे का बा म्हणजे टेन्शन मध्ये चालते तिच्या घरचे लोक. हा पण नाही ते पोरगी ना चांगली झाली. हा पंधरा वीस दिवसात नाही का वीस एक दिवसात चांगली झाली ते पोरगी. काही नाही होत असं, काही नाही, एवढं काही नाही, डॉक्टर लोक जवळ ना सर्व इलाज राहते, असं काही नाही, टेन्शन नका घेऊ तुम्ही आई. माय बाई हो का, मग बरी आहे का मग ती पोरगी? बरी म्हणजे आता अडीच वर्षाची झाली ते वाली. मग ऐके नाही का हो मा- मामीच्या घराजवळ राहते सुनीता, सुनीता, हा तिची पोरगी नाही का? आ तू तिच्यासोबत लय बोलत होती, आ ते तिची पोरगी, आ संगीताची पोरगी, संगीताची अडीच वर्षाची झाली आणि मस्त टुनटुन आता चालते बी, मस्त आहे ते पोरगी होय ना.
माय हा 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 सुनताची पोरगी संगीता, हा संगीताची गोष्ट म्हणत आहे का तू? असं असं माय ते मस्त टुनू टुनू चालते. हा हा माय बाई, आ स्वरा स्वरा काहीतरी नाव आहे ना हो तिचं? आ ते ते पोरगी म्हणत आहे का माय बाई? ते ते पोरगी तशी म्हणजे तिचंही तसंच झालं काय हो?
मग नाही तर काय आई, तिचंही तसंच झालतं ना. मग मी राहत होती का नाही मामाच्या घरी तवा झालतं, लय मोठ्या लोकांच्या घरी दिलती तिले. मग ते तिच्या पोरीचं तसं झालतं ना, एवढे मोठे लोक होते ना ते का खूपच हा लय घाबरले होते ते, पैसाच लावला तिले, पैसा लागते मात्र त्याच्यात, पण नाही का बरोबर होते. नाही पैसा लागला तर चालते हो, मी तर म्हणलं बाई जवळ आ तुम्हाला लागला पैसा तर तिचा बाप then म्हटलं, लेकराले का नाही चांगलं करा म्हटलं पहिले. हा पण नाही ते जवाई म्हणे माझ्याजवळ आहे तोपर्यंत मी तुम्हाला मागत नाही म्हणे. हा जेवढा होते माझ्याकडून लाव ना, मग नंतर लागलेस ना मग मी मागतोच म्हणे, लेकरासाठी भीकही मागतो म्हणे मी, माय सोडून द्या म्हणे, माय लेकरू आहे म्हणे बाई जवाई मोठा समजदार आहे व चंदा मायावाला. म्हटलं बापा तुम्हाला भीक गीक मागायची काही जरूरत नाही पडत जी म्हटलं जवाई म्हटलं, अहो आम्ही हाव ना म्हटलं तुमच्या पाठीशी, आ कायले भीक मागा लागते म्हटलं तुम्हाला, आ टेन्शन नका घेऊ म्हटलं, सर्व होते म्हटलं, फक्त लेकराकडे पहा म्हटलं तुम्ही. होते बरोबर, सगळं बरोबर होते, सगळं काही एवढं काही मोठा प्रॉब्लेम नाही आहे तो. नाकातोंडात पाणी गेलं म्हणजे खूप मोठा प्रॉब्लेम नसते.
होते बरोबर, पण का नाही ते त्याले का नाही जागेवर आले लेकराले जागेवर आले का नाही अं, वेळ लागते, होते सगळं बरोबर.
बाप होय ना माय, मग आपण तरी आपलं लढ लढून भडून आपलं वालं दुःख व्यक्त करतो बाई. हा बाप लढूही शकत नाही हा आणि काही नाही, बाप होईना शेवटी तो. मग बरोबर आहे ना बाई जतीनचं.
बाबाले माहित पडलं का नाही असं तर सूरजचे बाबा म्हणे मी म्हणे माय वावर विकून टाकीन म्हणे, त्या लेकराले वाचवीन म्हणे बाई. आमाय पोरीच्या तिचं ज्योतीत मोठं मन आहे सूर्याचं बापाचं, हा ते पोरीत मोठं मन आहे बाई. मग सूरज मध्ये कमी आहे पण पोरीत ज्योतीत लय मन आहे बाई हे मायवाल्या माणसाचं. आजी आई एवढे पैसे नाही लागत, त्या जतीन भाऊन नाही का डिलक्स रूम केली एक स्पेशल हा दवाखान्यात, आणि काय म्हणते दवाखान्याचा खर्च समजा, हा जेवढं बिल निघन तेवढं ना त्या लेकराचं समजा, एवढा बी पैसा नाही लागत जी, एवढा नाही. आता जास्तीत जास्त तुम्ही पाहिजा अं, किती आठ पंधरा दिवस पंधरा वीस दिवस ठेवून त्या लेकराले सगळं बरोबर होतपर्यंत, मग घरीच येते. तसंच झालं पाहिजे माय, तसंच झालं पाहिजे, सुखरूप पोरगा आलं घरी का बरं होते बापा.
होते होते बरोबर होते, बरोबर होते होते, टेन्शन नको घेऊ.
थांब बाई, फोन येऊन राहिला मायवाला. हा बोला ना नंदाबाई, काय म्हणून राहिल्या बोला. आ अजी हो जी गुरुवारी म्हणलं गिनलं होतं बाई मी, आ उद्या जायचं आहे पोरगी पाले पण नाही का नंदाबाई थोडस, नाही तर एक काम करा, मी नाही येणार, तुम्ही सूरजले घेऊन चालले जा तुम्ही केवल या, तुम्ही या आणि भाऊ येते का तर पा, तुम्ही तिघ जण येऊन जा आणि सूरजचे बाबा आणि तुम्ही चालले जा बाप्पा पाले पोरगी, मी नाही येत जी, मले ना हे ज्योतीचं हे झालं का नाही त्याच्यामुळे मले ना यायचीच इच्छा नाही, तुम्ही का नाही जा ना, जा पाले, मी मी नाही येणार, तुम्ही जा. आता काय सांगू तुम्हाला, या उद्या आल्यावरच सांगतो, आता फोनवर एवढं नाही सांगत बसत मी नंदाबाई. या तुम्ही उद्या या, किती वाजता येता तर या, लवकर ये जा थोडेसे, आ सकाळी सुद्धा जा जा या मग. नाही सुट्टी नाही झाली जी ज्योतीले, अजूनही सुट्टी नाही झाली, माहित पडन आता. बरं बरं मी का नाही फोन करतो सूरजले, सांगायला लावतो त्या पोरीच्या इकडल्या या मग तुम्ही या. हो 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 सांगायला लावतो, उद्या तयारीत राहते मग ते पोरीले, म्हणजे शिक्षणाचीच पोरगी आहे का नाही ते घरी राहायला लावून मग. हा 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 हो या या.
कोणाला दाखवतो नंदाबाईच्या पोराले पोरगी? कोणती पोरगी दाखवतो? आपल्या गावात तर पोरगी आहे नाही हो.
अहो, श्यामची साई नाही का ते श्वेताची बहीण संध्या, तिले दाखवतो म्हणलं बाई. आता त्या पोराचा फोन आलता ते सागरचा, पा म्हणे एखादी पोरग तर दाखवून पाहतो, आलं पसंत आलं नाही हाय का नाही. आता ते पोरग ड्युटीवरच आहे का नाही, भले लागे सरकारी नाही आहे पण इथं बरा पेमेंट आहे त्याले, घरदार आहे स्वतःच सर्वच आहे, तर आलं पसंत त्याच्या तर बरं हाय का नाही. आपलं दाखवायचं काम आहे तर म्हणून म्हटलं दाखवून पाहू बा, हाय का नाही. पोरगी.
चांगली आहे ना ते. माय बाई सीताताईची बहीण का जी? माय बाई हो का? नाही मस्त आहे जी, आई ते मस्त आहे, दिसायला मस्त आहे ते, मस्त जोडा होते जी त्याचावाला, मस्त आहे ते दोघे जण, मग मस्त दिसन ते. हा चांगले आहे ते, उंच पुरे दोघंचे आहे दोघे. आणि सीताताईची बहीण चांगली आहे, गोरी पान आहे मस्त. हो तर दाखवा म्हटलं, उद्या सकाळी लवकर उठ जा बरं. आ मी तर नाही जाणार, पण त्या सासऱ्याला पाठवतो आणि सूरजले पाठवतो त्याच्यासोबत. आ पहिले माणसं माणसं नंदाबाई जायन तर जायन, नाही तर मग रायन इथं आपल्या जवळ. हा उठ जाऊ उद्या सकाळी, आता माहित पडन बाई काय होते काय नाही तर. आपण दाखवून देऊ हाय का नाही, कोणाचं चांगलं झालं तर काय फरक पडते आपल्या हातानं, हाय का नाही हो चंदा? हा आपण दाखवून देऊ. आता पसंत नाही पसंत ते त्याच्या हाती आहे, आता एकमेकाला पसंत येते नाही येत, गोष्ट टाकली बाई, हाय का नाही?
अं, दाखव ना, हाय पोरगी तर दाखवून द्यायचं, त्याच्यात काय मग. नाही तशी पोरगी गिरगी चांगली आहे आणि नंदाबाईचाही पोरगा चांगला आहे ना हो. दिसाले उंच पुरा आहे मस्त, गोरं पान आहे पोरगं बी मस्त आहे पोरग. कोणत्या ड्युटीवर आहे हो बाई ते?
कंपनीतच जाते हो ते पोरगं, कंपनीतच जाते, पण परमनंट आहे कंपनीमध्ये, शिकलाय ना हो ते पोरगं, चांगलं शिकलाय, लागली म्हणते त्याला तिथं कंपनीत परमनंट आहे वाटते. आणि काय तीस का काहीतरी हजार रुपये पगार आहे वाटते त्याले, पहिले पंचवीस होता म्हणते, आता वाढला म्हणते बाप्पा, तर तीस हजार रुपये आहे म्हणते त्याले पोरगाले पेमेंट. आणि त्याचा बापही बी मग त्यानं घेते ना वावर, मग त्यानं करते ना, घर आहे स्वतःच, एकटा एक आहे. पोट्टी जर ब- बरोबर आवडली गिवडली ना पोराले तर पोट्टी मस्त पडते ते आपली संध्या.
दाखवून पाय बाप्पा, कोणाचंही भलं हो, दाखवून पाय. चाल बाप्पा जातो मी घरी. आपली सोनमची तब्येत बरोबर नाही, काय झालं तिले काय नाही, कालपासून घरीच आहे बाप्पा पोरगी ते. मी म्हटलं काय झालं व, तर सांगतही नाही बाई बरोबर.
कॉलेजमध्ये नाही गेली ते, घरी आहे तिथं, तशी कॉलेजमध्ये जाते होती, पाडत तर नाही अशी कॉलेज.
माय ते का नाही प्रॉब्लेम आले ना तर पो पोट लय दुखते म्हणते त्याच्यात, मग झोपून झोपूनच आहे व पोरगी, नाही तर का नाही कामात अशी आहे का नाही ते हा करू लागते हो ते पोरगी. पण कालपासून नाही का अशी झोपूनल्या झोपून झोपूनच्या झोपूनच आहे, तिचं पोटच दुखते. का ते दुपारून शीतल आलती वाटते बसाले, तेवढ्या का पुरतं बसली म्हणते ते, आणि संध्याकाळी जे लढे जे लढे हा त्या मामा म्हणे इली दवाखान्यात घेऊन जाई म्हणे च- चंदा म्हणे. हा मग म्हणे ते मी म्हटलं चला म्हटलं सकाळी उठल्यावर दवाखान्यात म्हटलं सोनम, तर म्हणे नाही म्हणे मामी मी गोडे आहे म्हणे माझ्याजवळ याच्या माय दर महिन्याला का नाही पोटच दुखते म्हणे, सोनोग्राफी केली सर्वच केलं म्हणे त्या पोरीचं.
काही निघालं का सोनोग्राफी मध्ये? सोनोग्राफी केली म्हणतो तर.
नाही नाही सोनोग्राफीमध्ये काहीच नाही निघालं म्हणते तिच्या, पण नाही का तिचं दर महिन्याला नाही का असं लयच त्रास होते म्हणते तिले, तर नाही का ते डॉक्टरनं गोळ्या दिल्या म्हणते, तर त्या गोळ्यानं कमी पडते वाटते, तर घेते ते गोळ्या. आता इकडं ना याच्या वेळेस नाही का ते विसरूनच गेली गोळ्या, आणल्याच नाही खरं तिनं. तर मग आता तो राहुल गेला वाटते इथं, सिटीत गेला तर ते राहुल जवळ पाठवली बाई ना आणि तिच्या पोराजवळ माझ्याजवळ चिठ्ठी दिली ती ना. तर मग मी म्हटलं कोण जाईन बाई सिटीत आता. सु हे रोशन काय आज गेला नाही, त्याचा कालचाच माल पडलेला आहे तर तो काही गेला नाही, तो काही कॉलेजमध्ये नाही गेला, कारण की सुट्टी आहे का नाही त्याले, ते सुट्टी आहे त्याले तर ते नाही गेला, आज सुट्टी आहे तर. म्हणून मग का नाही तो राहुल चालला होता ना, तर राहुल जवळ पाठवलं, ती देऊन दिली त्याच्याजवळ, पैसे देऊन दिले. आणजो बाबू म्हटलं, सोनमसाठी पाहिजे म्हटलं.
माय बाई लक्ष दे बाई तिच्याकडे, थोडस लक्ष दे
बाई. दुसऱ्याचं लेकरू म्हटल्यावर भेवच लागते बाई मले. हा तशी पोट्टी मोठी सादरी आहे होते. हा तिच्या मायले केला बाई मी ना फोन, माझ्याकडून राहणं नाही झालं. आणि मग मला का नाही ते लढली ना बिचारे, बेकारच वाटलं. हे पोट्टी लढे ना रोशनी, <laughs> तुम्हाला एवढं बेकार नाही वाटे हो. हा ती पोरगी लढली का काऊन तर मला बेकारच वाटलं बिचार सोनम. आम्ही केला बाई माय नंदेले फोन चारूले. मी म्हटलं काजी पोरगीचं असं असं आहे म्हटलं, पोरगी लढून राहिली. तर म्हणे वहिनी म्हणे तिले म्हणे त्रासच होते जी म्हणे, तरी गोळ्या आहे म्हणे चालू. असं वाटलं म्हणे आम्हाला का काही निघन बा याच्यात, म्हणून होत असन तिले त्रास. तर डॉक्टर म्हणे म्हणे काही दिवसानं होते, या गोळ्या घेत जा. काही दिवसाचा ते सहा महिन्याचा का काहीतरी कोर्स आहे म्हणते तिचा, त्या आयुर्वेदिक दवाखान्यात गेलती म्हणते. तर तिथं त्या औषध राहिलं असं, हिनं घेतलं नसन बरोबर ह्या पोरीनं. आता इकडं धावपळ धावपळमध्ये तर म्हणून ते दुखायला लागलं म्हणते अजून. तर डॉक्टर म्हणे म्हणते सहा महिन्याचा कोर्स झाला का मग होईन म्हणे, म्हणते मग लागेल समोर त्रास नाही होईन म्हणे तिले.
हो का? मग काय म्हणे चारू तर?
काळजी नका करू म्हणे वहिनी, होते म्हणे बरोबर तिचं, तिच्या गोळ्या नाही का म्हणे तिने घेतल्याच नाही म्हणे पोट्टीनं त्या बरोबर. मायसोबत बोलली मग माय भल्ली शिवा दे, हा तू गोळ्या काऊन नाही घेतल्या, गोळ्या काऊन नाही घेतल्या, असं तसं. मग हे पोरीनं गोळ्या नसन घेतल्या ना या सोनमनं.
आपला प्रॉब्लेम असा आहे तर तिला समजायला नाही पाहिजे का सोनमले? घ्यायच्या ना मग वेळेवर गोळ्या सगळ्या. हा सहा महिन्याचा कोर्स आहे तर.
नसन राहिलं बाई लक्षात गोळ्या तिच्या, तिच्याजवळ पर्ची होती ते ते दिली राहुलले.
होय मग बरोबर होय. बस वाई चाय मांडतो, थोडसा चाय पिऊन घे आता. मी तसा चाय बनवूनच राहिली यायच्यासाठी, आणि तूही बस.
मांड बापा लवकर मग चाय मांडतं काय तर, जायचं याय मध्ये घरी लवकर मांड मग मांडशीन तर.